बॅनर जाऊ द्या. कॅमेरा चालू आला का?
काय
कॅमेरा आला का बघा.
लाईव्ह सोडलंय मी, कॅमेरा घेतो एक मिनिट. पहिले
जाऊ जा, देते हो, जाऊ. ए बाळा जा लवकर, चल तिकडे. आलं ना? हॅलो
झाले की एक मिनिट, एकच मिनिट.
हॅलो, आवाज कमी ठेवा थोडासा. तर प्रथमतः सर्वांना नमस्कार. दिवस क्रमांक 2, सन्माननीय ॲडव्होकेट सुभाषभाऊ तुपे स्पोर्ट फाउंडेशन अर्थातच म्हाळसाकांत क्रिकेट क्लब आयोजित पवन मावळ तालुक्यातील एक नामांकित स्पर्धा. आज या स्पर्धेचा दुसरा दिवस, परंतु दुसरा दिवस आपल्या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एक काळा दिवस म्हणून आज ओळखला जाईल. कारण आज आपण पाहतोय अजित अनंतराव पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांनी गेले कित्येक वर्ष काम केलं. बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून काम केलं आणि 2 जुलै 2023 पासून ते आपल्या आजच्या निधनापर्यंत त्यांनी मुख्यमंत्री काम करत आले. आपल्या या महाराष्ट्राला एक नवी दिशा देणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातून कुठेतरी कमी होतंय, आपल्यामध्ये नाही आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी किरण भाऊ शेडगे स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं, म्हाळसाकांत क्रिकेट क्लब कर्देच्या वतीनं आणि पूर्ण पवन मावळ तालुक्याच्या वतीनं, पवन मावळ कमिटीच्या वतीनं, मावळ टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं, अध्यक्ष उपाध्यक्ष साहेबांच्या वतीनं आणि याच आयोजक कमिटीच्या वतीनं या ठिकाणी अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत. तर सर्वांना मी विनंती करतो, एक साथ सावधान.
ओम शांती ओम. मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या सत्रामध्ये. धन्यवाद. तर नक्कीच आपण पाहतो ही या स्पर्धेचा उद्या ठीक तिसरा दिवस आहे. आपण दोन हाफ एकाच दिवशी कव्हर करणार आहोत, त्यामुळे ठीक 9 वाजता रिपोर्टिंग राहील. 9 वाजून 5 ते 10 मिनिटांनी पहिला बॉल पडेल. जर टायमिंग आपल्याकडे मॅच झाला तरच आपण षटकं जास्तीची खेळवणार आहोत अध्यक्ष साहेब. जर उशीर झाला तर षटकं कमी केली जाईल. प्रत्येकाने एक चांगलं सहकार्य ठेवा एवढं विनंती असणार आहे. म्हाळसाकांत चषकाचा आजचा दुसरा दिवस इथे समाप्त झालाय. भेटूया उद्या. धन्यवाद.